खंडीचा पाडा येथे पाणी पुरवठा पूर्ववत करण्यास शिवसेनेच्या माजी नगरसेवक माननीय श्री किशोर पाटील यांच्या प्रयत्नाला अखेर यश आले आहे. नालासोपारा पूर्वेला असणाऱ्या खंडीचा पाडा येथील रहिवाशी हे गेल्या आठ दिवसापासून पिण्याच्या पाण्यासाठी विभागातील अनेक राजकारणी यांच्या ऑफिसमध्ये वणवण एरझारा घालत होते. परंतु महाराष्ट्राचे राजकारण इतके खालच्या पातळीवर गेले असल्याने नागरिकांची गैरसोय झाली होती व कोणीही राजकारणी पुढाकार घ्यायला तयार नव्हते. परंतु खंडीचा पाडा येथील समाजसेवक श्री नितेश भोगल यांनी शिवसेनेच्या उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे कार्यसम्राट माजी नगरसेवक माननीय श्री किशोर नाना पाटील यांच्याकडे केलेल्या पाठपुराव्यामुळे आज आठ दिवसांनी का होईना खंडीचा पाडा येथील रहिवाशांची तहान भागली. त्यामुळे रहिवाशांनी माजी नगरसेवक श्री किशोर पाटील यांचे मनपूर्वक आभार मानले.